सोलापूर शहराचा पुढील 20 वर्षांचा विकास आराखडा तयार करण्याचं काम सुरू आहे. नागरिकांनी येत्या 15 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं सूचना द्याव्यात, असं आवाहन पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केलंय.
यावेळी महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सोलापूर शहराचा एकूण विस्तार, टप्प्याटप्प्यानं झालेली हद्दवाढ आणि सध्या पुढील 20 वर्षाचा तयार करण्यात येत असलेल्या विकास आराखडा संदर्भात विस्तृत अशी माहिती दिली. महापालिकेचा यापूर्वी 15 डिसेंबर 2004 रोजी शहराचा विकास आराखडा अंमलात आला. आता यामध्ये सुधारणा व बदल करण्यासाठी पुढील 20 वर्षासाठीचा विकास आराखडा तयार करण्यात येत आहे. Maharashtra Region Town Planning Act MRTP नुसार हा आराखडा तयार करण्यात येतो. 20 वर्षात झालेला बदल आणि सुधारणा या नव्या आराखड्यात समाविष्ट करण्यात येणार आहे. येत्या 2 नोव्हेंबर 2024 पर्यंत जुन्या विकास आराखड्याची मुदत आहे. MRTP कायद्याअंतर्गत कलम 23 नुसार महापालिका प्रशासनाकडून 2 नोव्हेंबर 2022 रोजी इरादा जाहीर करण्यात आला आहे. इरादा जाहीर झाल्यानंतर 2 वर्षात प्रारूप आराखडा सादर करण्यात येतो. त्यानुसार शहरात सध्या जमीन वापर, लँड यूज कसा आहे याचा अभ्यास महापालिकेतील नगररचना विभागानं पूर्ण केला आहे. ड्रोनच्या माध्यमातून नकाशावर जमीन वापर ही निश्चित केली आहे. आता प्रस्तावित जमीन वापर याचं काम सुरू आहे. दरम्यान सोलापूर शहरातील architecture college, builder association, CREDAI आणि या क्षेत्रातील तज्ज्ञ यासह संबंधित विविध संस्था संघटनांचीही बैठक घेऊन सूचना मागवण्यात आल्या आहेत. त्याचाही समावेश यामध्ये करण्यात येणार आहे. या आराखड्यासाठी शहराचे 17 झोन बनवण्यात आले आहेत. सन 2038 पर्यंत 12,60,000 आणि सन 2048 पर्यंत 13,55,000 प्रक्षेपित लोकसंख्येप्रमाणे कोणती आरक्षणे टाकायची याचा विचार करण्यात येत आहे, असंही यावेळी पालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी सांगितलं.
येत्या 20 वर्षांमधल्या सगळ्या जमिनींचा विकास काय पद्धतीनं करता येईल, आरक्षणं कुठली असतील, या सगळ्या गोष्टी या त्या DP प्लॅननुसार होत असतात. त्यामुळं शहरासाठी अत्यंत महत्त्वाचा दस्तऐवज आहे. सोलापूर शहरामध्ये सध्या जो विकास योजना जी अंमलबजावणी चालू आहे जिची ती 2004 मध्ये मंजूर झालेली आहे आणि ती 2024 म्हणजे आता 20 वर्ष तिला झाली. त्यामुळे ही विकास योजना सुधारित करण्याची प्रक्रियेमध्ये आम्ही आहोत.
सोलापूर शहर विकास आराखड्यासाठी लोकांच्या सूचना महत्त्वाच्या आहेत. लोकाभिमुख विकास आराखडा झाला पाहिजे यासाठी महापालिका प्रशासनाकडून गुगल फॉर्मवर ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीनं नागरिकांकडून सूचना मागवण्यात येत आहेत. बल्क SMS द्वारेही नागरिकांना लिंक पाठवण्यात येत आहे. गुगल फॉर्मची प्रिंट काढून तो भरून महापालिकेतील नगररचना विभागात नागरिकांनी जमा करावा. येत्या 15 फेब्रुवारीपर्यंत नागरिकांनी आपल्या सूचना द्याव्यात असे आवाहन महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी केले आहे.
शहराचा जी हद्द आहे ती सुमारे 178.87 स्क्वेअर किलोमीटर एवढ्या एरियाचा समावेश शहर हद्दीमध्ये होतो. या सगळ्या जमिनीची आरक्षण आणि विकास काय पद्धतीनं होणार हे ठरवण्यासाठीच्या विकास योजनेची जी काही सुधारणा चालू आहे त्याच्यामध्ये मी आज या माध्यमातून सर्व नागरिकांना शहरातले आवाहन करते की महानगरपालिकेने गुगल लिंक आणि गुगल फॉर्म एक डेव्हलप केलेला आहे. अत्यंत सोपा 20 प्रश्न त्याच्यामध्ये आहेत आणि त्या लिंकवरती आपण क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या गुगल फॉर्म ओपन होईल आणि त्याच्यामध्ये मल्टिपल चॉईसचे किंवा बहुपर्यायी प्रश्न आहेत. त्याच्यात फक्त आपल्याला टिक टिक करायचे, जो काही प्रश्न विचारलाय मराठी भाषेमध्ये आहे, तुम्ही किती वर्षांपासून इथे शहरात वास्तव्य करता, कुठे राहता, शहरात वेगवेगळी आरक्षणं आहेत, सुविधा आहेत, त्या तुम्हाला सफिशियंट पुरेशा वाटतात का, येत्या 5, 10, 20 वर्षांमध्ये शहरामध्ये कुठल्या प्रकारचे आरक्षणं सुविधा डेव्हलप व्हाव्यात अशी तुमची मनीषा आहे, इच्छा आहे, या प्रकारचे प्रश्न आहेत. शेवटी या विकास योजना बनवत असताना तुम्ही काय पद्धतीनं तुमचे जे काही विचार आहेत ते आपल्याला त्याच्यामध्ये लिहिता येतील. या गुगल फॉर्मची लिंक जी आहे तर ती सोलापूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आम्ही दिलेली आहे. QR code पण आहे, त्याच्यावरती आपण स्कॅन केलं की तुम्हाला गुगल फॉर्म ओपन होतो. काही नागरिकांना जर त्याच्यामध्ये अडचण वाटत असेल तर तुम्ही त्याची फॉर्मची प्रिंट काढून भरून माझ्याकडे नगर रचना कार्यालयामध्ये सबमिट करा. मी या माध्यमातून आपण सर्वांना आवाहन करते की ही जी विकास योजना आहे त्याला ट्रूली पीपल्स प्लॅन म्हणून करण्यासाठी आपण सर्वांनी अधिकाधिक सहभाग याच्यामध्ये नोंदवावा.